बोलताना सांगितलं, अनेक अडथळ्यांची शर्यतीतनं माझा प्रवास आणि आज पण तोच होता, तसाच होता. घरातून बाहेर निघालो, पाऊस पडत होता. माणमध्ये पाऊस पडणं म्हणजे खूप भाग्याचं असते. आणि माण तालुक्यात पाऊस सकाळी गेल्या 3-4 दिवसापासून पडतोय आणि पाऊस पडला आणि पहिल्यांदा मी घरातनं बाहेर पडलो, 8:15ला बरोबर बाहेर पडलो होतो, कार्यक्रमाच्या वेळेत पोहोचणार होतो. माने साहेबांचं माझं बोलणंही चालू होतं आणि फलटणच्या जवळ गेलो आणि 3 पूल असे होते की पुलाच्या वरून पाणी वाहत होतं आणि पोलिसांनी सूचना दिल्या की इथून जाऊ नका. कदाचित पोलीस नसते तर मी थांबलो नसतो, त्या पुलावरूनच आलो असतो, पण तुम्ही लगेच बातमी केली असती की मंत्र्याचा मुजोरपणा बघा आणि काय आदर्श घ्यायचा. त्यामुळं <laughs> अडथळ्याच्या शर्यतीत इथं पोचलो, उशीर झाला. ओमप्रकाशजीने मला ते जाणीव करून दिली. कदाचित मला वाटतंय अभिमन्यू, त्यानंतर सुमित, नंतर बहुतेक तुमचा नंबर आहे असं मला वाटतं.
बसा सर.
भाषणाचं तर बिलकुल जाणवत होतं. त्यामुळं उशिरा आलो आहे, दुरुस्त नाही, प्रेमानं आलो आहे. दुरुस्त नाही, बिलकुल नाही, मी प्रेमानं आलो आहे. माने साहेबांचं आणि या माझ्या सहकारी बांधवांचं माझ्या असणारं प्रेम मी आज एवढंच सांगेन की आज मी उभा आहे. एक सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला रेशनिंग दुकानदाराचा मुलगा, ज्याला इतिहास नाही, भूगोल नाही, मागं सांगायला काहीच नव्हतं, आईवडिलांचं नाव आणि त्याच्यासोबत झालेली सुरुवात, आणि ती सुरुवात आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि या माझ्या सगळ्या प्रवासामध्ये मला मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांनी नेलं ती ही मीडियाची सगळी लोकं माझ्यासमोर उभी आहेत. यांच्यामुळं मी महाराष्ट्रानं मला बघितलं, जनतेपर्यंत माझ्या भूमिका पोचल्या, अशी सगळीच लोकं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यांच्या कार्यक्रमाला मी प्रेमानं आलो आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे दादा, दादा राजकारणातले आपल्या सगळ्यांचेच दादा आहेत आणि दादांच्या आशीर्वादानं आपण सगळेजण, मी माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता, दादांनी मला आपण सांगितलं की उशीर आला, लवकर मिळालं, मला माहिती नाही उशिरा मिळालं का लवकर मिळालं, परंतु या सगळ्या प्रवासामध्ये आदरणीय देवेंद्रजींचं असलेलं प्रेम, त्यांचं असलेलं बळ, ताकद, शक्ती हे सगळंच आहे. त्यासोबत दादांचं मार्गदर्शन, दादांनी दिलेलं पाठबळ, या मार्गाने यावं याच्यासाठी सगळ्यात पहिलं कुणी मला मार्गदर्शन केलं असेल तर ते दादांनी केलेलं आहे. त्यामुळं ते दादा आजच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांचं आपण सगळ्यांनी कौतुक केलेलं आहे आणि कौतुकास पात्र असणारं एक नेतृत्व आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आदरणीय सपाटे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. विधिमंडळामध्ये सगळ्यांच्यावर बारीक नजर ठेवणारे, आणि मी तर हे सगळे म्हणेन की गाडीला ब्रेक असतो, बरोबर, गाडीला ब्रेक असतो, सगळ्यांना थांबवण्यासाठी कुठली तरी सुविधा असते आणि आम्हा लोकांना थांबवण्याचं सगळ्यात मोठं साधन पुढं बसलेलं आहे. हे आपण सगळेजण आहात की, आणि आम्हाला तो तुम्ही जर नसता ना आम्हाला ब्रेकच लागला नसता, पण आमचा ब्रेकच आहे तुम्ही की कुठं थांबवावं, कुठं थांबवायला लागेल यांना, याची सगळी व्यवस्था तुमच्याकडे असते. अशी सगळीच आपण मंडळी. सपाटे साहेब खूप ज्येष्ठ आहात आपण, खूप काम आपलं तेवढंच उत्तम काम आपण करता. त्यासोबत पलीकडे बसलेल्या ताई, खूप दिवसापासून मी ताईंना बघत होतो, पण अलीकडे ताईंचं आमचं खूप बोलणं असतं, ताई मार्गदर्शन करतात, आमचे कॉमन मित्र आहेत, आम्ही आता खूप चांगले संबंध आमचे आहेत. आणि अगदी जेव्हा जेव्हा चांगल्या गोष्टी तर असतोच, पण जेव्हा कधी असा प्रसंग येतो की जेव्हा मार्गदर्शनाची आवश्यकता असते तेव्हा ताई नक्की मार्गदर्शन कुठून नाही कुठून पाठवतात. अशा ताई आज या स्टेजवर उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि ज्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया ते राजा माने साहेब, आणि ते टाळ्याचे हकदार आहेत. मगाशी सांगितलं की कंजूस लोक आहेत टाळ्याचं. ओमप्रकाशजी, टाळी ही विचार करून वाजवली जाते, त्यामुळे ते विचार करून वाजवतात. त्यांना माहिती आहे आज टाळी वाजवली याच्यासाठी, पण उद्या याच्यावर ठोकायला लागेल याला, त्यामुळे ते काळजीपूर्वक टाळी वाजवतात, ते फार सहज टाळी वाया जाऊ देत नाहीत ते. त्यामुळं सगळेजण आपण राजा माने सरांचं खास करून या ठिकाणी मनापासून साहेब आपल्याला मी मनापासून धन्यवाद देईन की माझ्यासारख्या एका युवकाला, आता युवक म्हणायचं का नाही माहिती नाही, पण आता ठीक आहे, अजून तो युवक आहे. राजकारणातलं वय तय कसं असते, लग्नाचं वय म्हणे 18 असते आणि बऱ्याच जणांचं वय ठरलेलं असते, पण राजकारणाचं वय ठरलेलं नसते. राजकारणात 50 वर्षाचा झाला की युवा नेता म्हणतात, आणि 50 नंतर राजकारणाचं खरं काम किंवा त्याला काम चालू होतं असं म्हणतात की पण तसा मी नशीबवान आहे. अगदी माझ्या पाठी काहीच नसलं तरीसुद्धा माझं राजकारण वयाच्या 29व्या वर्षी चालू झालं आणि 31व्या वर्षी आमदार झालो. आणि त्या आत्तापासून म्हणजे 31व्या वर्षापासून जेव्हापासून आमदार झालो तेव्हापासून अजून आमदार आहे, मध्ये काही खंड पडलेला नाही. अनेक अडथळे, अनेक शर्यती, अनेक प्रसंग, म्हणजे माझा राजकीय प्रवास आपण बघितला तर अनेकदा मला सांगताना पण आता आज आपला तो विषयच नाही, आज बोलणार नाही मी, पण सांगेन की अनेक अडथळ्याचा प्रवास माझा आहे. कारण प्रस्थापितांच्या साम्राज्यामध्ये विस्थापित घरातला एक छोटासा मुलगा येऊन यांच्या साम्राज्याशी टक्कर देतो, तेव्हा हे सगळे प्रस्थापित मिळून चक्रव्यूह टाकतात. आणि आत्तापर्यंत माझ्यावर जेव्हा जेव्हा मी पुढं चाललो तेव्हा तेव्हा चक्रव्यूह आले, पण काय माहिती नाही, त्या चक्रव्यूहातनं परमेश्वर मला मार्ग देतो, त्यातून पुढं जायची ताकदही देतो. आणि काय मी मगाशी तुम्ही म्हणलं ओमकाकाजी, खरं आहे, आपण सत्य असो ना तर कुठलाही चक्रव्यूह तोडण्याची ताकद आपोआप आपल्यामध्ये येते. त्यामुळं आपण सत्य असलं पाहिजे एवढाच विषय आहे. आणि आपण जेव्हा चुकतो तेव्हा चक्रव्यूहातनं सहज बाहेर पडत नाही. सत्याचं मला माहिती आहे आयुष्य खूप मोठं असतं आणि असत्य तात्पुरतं आपल्याला कितीही वाटलं तरी ते तात्पुरतं असतं. त्यामुळं आपण ती भूमिका घेऊन पुढे जातो. त्यामुळं आज या कार्यक्रमाला येत असताना मला मनापासूनचा या ठिकाणी आनंद होतो की आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि खास करून या डिजिटल मीडियाच्या सगळ्या संयोजकांचं माने सर आपलं मनापासून मी कौतुक करेन. आपण फक्त आपल्या क्षेत्रातल्या लोकांना पुरस्कार नाही दिले, इथं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांचं कौतुक आपण केलंय, त्यांच्यामध्ये ऊर्जा भरण्याचं काम केलंय. ही लोकं एवढं मोठं काम करतात, त्या लोकांचा सन्मान आपण केला आहे की त्यातून आणखीन प्रेरणा घेऊन ते पुढे जातील, आणखीन चांगलं काम करतील, असे सगळ्यांचा आपण सन्मान केलेला आहे. महाबळेश्वरमध्ये एक अधिवेशन झालं होतं आणि त्यावेळी मी तुमच्या अधिवेशनाला, आपल्या अधिवेशनाला आलो होतो आणि तेव्हा मी आमदार म्हणून आलो होतो. आज माने साहेबांचं आमची तशी सांगलीपासूनचा प्रवास आहे, असा खूप लांबून आलेला असा आमचा प्रवास आहे, म्हणजे सांगलीपासून आलेला आमचा प्रवास आहे, तो आता मुंबईपर्यंत पोहोचलेला आहे. आता मुंबईतनं दिल्लीला जाणार का माहीत नाही मला, पण आता मुंबईपर्यंत आहेत. आपण एवढी मोठी संघटन उभं केलेलं आहे. आज साधा माणूस दिसायला दिसतो, अडचणीच्या प्रसंगात अगदी अडचणीच्या वेळी सगळ्यांच्या उपयोगाला येतो, सल्ला सगळ्यांना चांगला देतो आणि नाव राजा आहे त्या पण तसाच तो राजा माणूस आहे आणि त्यामुळे राजा माणसाचा अध्यक्ष असणारी संघटनाही राजा संघटना आहे. त्यामुळं ही सगळी टीम खूप चांगलं आपण सगळेजण काम करताय आणि याच्यामध्ये आपण काही अपेक्षा व्यक्त केल्या सपाटे साहेबांनी. आता दादा इथं आलेत, माझ्याकडून अपेक्षा माझ्याकडून तुम्ही काही व्यक्तच केलं नाही, कारण त्यांना माहिती आहे दादा असल्यावर माझी काही आवश्यकता भासणार नाही. पण मी एवढं सांगेन की आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांचा, कारण माझं नेतृत्व हे सामान्य माणसाचं नेतृत्व आहे. माझा माणूस, मी ज्या भागातनं येतो ताई, तो दुष्काळी भाग आपण सांगितलं मला की आमच्या मानखटावचं नाव ऐकलं की लोकांच्या चेहऱ्यावरचा नकाशाच बदलतो, मानखटावचा नकाशा तयार होतो दुष्काळी भागातला, मागासलेल्या भागातला. म्हणजे आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा होता राजकीय ह्याच्यात पण. राजकारणात सुद्धा आमच्या तालुक्याच्या नेतृत्वाला कधी संधी नव्हती. माझ्या तालुक्यात महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून कधीही मंत्रिपद नाही आहे.
खटाव तालुक्यात मंत्रिपद नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळं आजपर्यंत आम्ही सगळे उपेक्षित, पाण्याच्या बाबतीत, राजकीय बाबतीत, सगळ्याच बाबतीत, ना उद्योग ना व्यवसाय ना काय. पण आमच्याकडं काय असेल तर मातीत स्वाभिमान आहे. पाऊस कमी पडत असेल आत्महत्या आमच्यात नाही होते. पाऊस नाही, खायला नाही किंवा काय झालं म्हणून आमच्या माणसाने कधी आत्महत्या केलेली नाही. माणसं परिस्थितीशी संघर्ष करणारी, ज्या परिस्थितीमध्ये जगण्यासाठी लागणारं सगळं करायची ताकद असणारी आमची माणसं, आणि काहीच नाही म्हणून प्रचंड कष्ट करणारी, शिकणारी, पुढे जाणारी. मंत्रालयात आपण गेला तर पावलावर आमचा माणूस मिळेल तुम्हाला, पावलावर मिळेल. अर्ध्या मंत्रिमंडळाचे डोके कुठले तर मान खटावचे असतील का त्या भागातली आम्हाला कोण चालवत, आमच्या मागं PS असतात, आमच्या मागं OSD असतात, कोण असतात, ही सगळी माणसं आमच्या भागातली आहे. ते प्रचंड क्षमता शिकणारी. आम्ही बघितलं ना, या देशाच्या कुठल्याही शहरातल्या विमानतळावर गेला तर मंत्र्याला न्यायला माणसं येतील का नाही माहिती नाही, पण मान खटावच्या आमदाराला माणसं न्यायला येतील, कारण तिथं आमचा गलाई बांधव तिथं आहे, आमचा सोन्या चांदीवाला तिथं आहे, आमचा कलरवाला सेट तिथं आहे, ही सगळी टीम तिथं असते. प्रचंड दुष्काळी भागामध्ये माझा जन्म झाला आणि माझा राजकीय जन्म झाला. पहिल्या दिवशी 3 ओळीचा अजेंडा घेऊन ताई काम सुरुवात केलं. माझ्या तालुक्यातनं मला कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे, मला माझ्या तालुक्यात ऊसाची शेती झालेली बघायची आहे, मला माझ्या तालुक्यात कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. 3 ओळीचा अजेंडा आणि घेऊन कामाला गेलो. त्यामध्ये प्रचंड शक्ती होती. माझ्या मान खटावचं चेहरा मोहरा बदलण्याची ताकद त्या 3 वाक्यामध्ये होती. सुरुवात झाली, माझ्या तालुक्यातनं कॅनलचं पाणी वाहतंय, माझ्या तालुक्यात ऊसाची शेती होते, माझ्या तालुक्यात कारखान्याची धुराडी पेटली. जिथं तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस मिळत नव्हता, तुळशी बारशीचं लग्न असेल तरी तर बाजार पटांगणावर एक ट्रॅक्टर याचा ऊस टाकायचा आणि मग तिथून विकत घ्यायचं आणि मग तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस लावायचा आणि लग्न करायचं. त्या तालुक्यामध्ये आज 5 साखर कारखाने चालू आहेत, 6व्याचं काम चालू आहे. लायसन मिळत नाही म्हणून पुढचे चालू नाहीत माझ्यासारख्याचा. पण आता परिस्थिती एवढी उत्तम परिस्थिती आज आहे. ज्या भागात पाणी नव्हतं त्या भागात पाणी पोचतंय. मी पाण्याच्या प्रश्नावरची ही शेवटची निवडणूक म्हणून आव्हानात्मक आहे, मला माहिती आहे. मी प्रत्येक वेळी सांगितलं की इथं पाणी नाही आलं तर मी निवडणूक लढणार नाही, इथं पाणी नाही आलं तर मी निवडणूक लढणार नाही. माहिती नाही, परमेश्वर आणि देवाबा माझ्या मागे राहिले. आपण बघितलं सगळ्यांनी की पाणी पोचलं, जो जो शब्द दिला तो पूर्ण झाला. आता सांगितलं की पाणी प्रश्नावर पुन्हा खटाव मानची निवडणूक होणार नाही आणि तो संकल्प आम्ही केला आणि तो संकल्प घेऊन पुढे चाललो. या दुष्काळी भागातला एक युवक आहे, त्यामुळे ओमप्रकाशजी, काम करायची ताकद या मातीनं मला दिलेली आहे. नेतृत्वानं काम, नेतृत्वातलं गुण बघितलेलं आहे, तर म्हणून जबाबदारी दिलेली आहे. ही जबाबदारी आपण सगळे मिळून सगळ्यांच्या आशीर्वादानं पार पाडतोय. मी या निमित्तानं राजा माने सरांना धन्यवाद देईन, आपल्यालाही धन्यवाद देईन. ताई, आपल्याला सगळ्यांनाच पुरस्कार मिळालेला आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांना मी धन्यवाद देईन. पण इथं बसलेल्या सगळ्यांना मी एवढंच सांगेन, राजकारणाबद्दल मी ताई बघितलं की अनेक पत्रकार बांधवांचं मत, कारण ही घडवणारी पिढी आहे, नेतृत्व घडवणारी, नेतृत्व संपवणारी, ही सगळी टीम घडी आहे. अनेक लोकांना ताकद, समाजाचा आरसा, समाजाला घडवण्याचं काम आपण सगळेजण करतो. पण आमच्या राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन मला माहिती नाही काय कसा असा असतो, पण सगळेच राजकारणी तसे नसतात आणि सगळंच दिसतंय असं नसतं. एवढंच माझं या निमित्तानं सांगणं राहील. एखाद्याला आयुष्य, एखाद्याला राजकारणात स्वतःचं स्थान निर्माण करायला, संघर्ष करून इथंपर्यंत पोचायला 20-20 30-30 वर्षाचा कालखंड जातो. घर कुटुंब सगळं देशोधडीला लागतं, तेव्हा इथं कुठेतरी पोचता येतं. अशा वेळी आपली एखादी हेडलाईन, एखादी ओळ जी आपण गडबडीनं केलेली आहे त्याच्या आयुष्यातनं त्याला उठवून टाकते, त्याचं आयुष्य संपवते, अशा पद्धतीची परिस्थिती राहते. माझी आपल्या सगळ्या बांधवांना विनंती माझी एवढीच राहील की जरा जपून आपण खरंच समाजाचा आरसा आहात. आपण या लोकशाहीनं आपल्याला एवढी मोठी ताकद, एवढी मोठी शक्ती दिलेली आहे. कदाचित आम्ही एखाद्या माणसावर एक ओळ बोलू शकत नाही, पण तुम्ही कुठल्याही माणसावर त्या ओळी लिहू शकता, बोलू शकता. ही ताकद आपल्यामध्ये आहे. आपण ही सगळी ताकद समाजाच्या हितासाठी वापरतात आणि आम्हा सगळ्यांना ब्रेक लावण्यासाठी वापरता. पण ब्रेक लावताना असा ब्रेक लावू नका की <laughs> पुन्हा गाडी चालणारच नाही, असं होऊ नये, एवढीच माझी विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना राहील. पत्रकार बांधव, आमच्या ज्या काही अडचणी समस्या आहेत, मी आपला प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दादा सांगतील, पण आम्ही सगळेजण मिळून जे काय आमच्याकडून शक्य आहे ते सगळं करायचा प्रयत्न करेन. एवढाच शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपण माझ्यासारख्या सामान्य माणसाला, सामान्य युवकाला या ठिकाणी बोलवलं, सन्मान किंवा कार्यक्रमाला येण्यायोग्य समजलं, आपल्याला मनापासून धन्यवाद. आपलं संघटनेचं कार्य असंच पुढं जावं आणि माने सरांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देईन. माने सर साहेब, अनेक संकटामध्ये तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहिलात, इथून पुढेही असंच आपला आशीर्वाद पाठीशी राहू द्या, एवढंच या ठिकाणी सांगेन. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन, थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला काही चिठ्ठी आली नाही त्यामुळे.
मी खरंच म्हटलं की आधी जवळजवळ सगळंच आलं आहे. प्रतिबिंब म्हणजे काय आलं, ओमप्रकाश शेट्टींनी केंद्राची जी आयुष्यमान योजना आहे ती पण मांडली. अतिशय कमी शब्दामध्ये निधीने आज या ठिकाणी जे वास्तव आहे, म्हणजे त्यांनी खूप चांगली कन्सेप्ट आज मांडली की 12,000 नाही, 1200 नाही, पण 120 तर एम्पायर मला जाहीरपणे उल्लेख करता येणार नाही, पण आता किमान 4-5 ज्याला पोर्टल म्हणू की ती एखाद्या इलेक्ट्रॉनिक मीडियापेक्षा मोठी होत चालली. आणि त्यामुळे अतिशय चांगलं नेमक्या शब्दात सरिता दिदीने मांडल्यानंतर आणि कल्पना प्रतिबिंबाची काय, कल्पना संघटनेची काय राजा मांडल्यानंतर फार मांडणं राहत नाही. मी केवळ आश्वस्त करायला उभं राहिलेलो आहे की ह्या ज्या पत्रकारांच्या मागण्या, ज्याचा उल्लेख दिलीप सपाटाने केला, मी त्याचा अभ्यास करेन की मध्य प्रदेशमध्ये काय काय चाललेलं आहे. आणि मध्य प्रदेशपेक्षा शेवटी महाराष्ट्र हे नेहमी एक पाऊल इंडस्ट्रीमध्ये पुढे आहे, शिक्षणामध्ये पुढं आहे, संस्कृतीमध्ये पुढं आहे. तसं याही विषयामध्ये मध्य प्रदेशने जे काही दिलं आहे त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेला झारीतले शुक्राचार्य असतात की ज्यांना असं वाटतं की घरून पैसे देतो आपण, आणि त्या झारीतल्या शुक्राचार्यांना देवेंद्र आल्यापासून भरपूर कंट्रोल त्यांनी केलं. ए बाबा रे, तुझ्या घरून देत नाही, गप फाईल तयार कर, नाही तर मला ओव्हररूल करायला लागेल. कितीतरी फाईल मला अशा माहिती आहेत की ज्या समाजाच्या उपयोगी असणाऱ्या देवेंद्रने ओव्हररूल करून टाकल्या. आणि त्यामुळे ज्या पत्रकारांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सरकार संवेदनशील आहे. थोडे झारीतले शुक्राचार्य काढून आपण इथेही पण डिजिटल मीडियाची जी पॉलिसी करायला लागेल ते करू. प्रतिबिंबाबद्दल 2 मिनटं बोलून मी माझं बोलणं संपवेन. <clears throat> मला असं वाटतं की आपल्यापैकी प्रत्येकाने नीडबेस प्रोग्राम केले पाहिजे. रक्तदान शिबिर चांगलं आहे की नाही चांगलं आहे? पण माझ्या आयुष्यात मी रक्तदान शिबिर कधी केलंच नाही, कारण ते आणखी कोणतरी करणार आहे. गरजेवर आधारित उपक्रम हे उभे राहिले पाहिजे. आणि म्हणून मी वारंवार राजाभाऊंना असं म्हणत राहिलो की गरज काय, तर पत्रकाराचं जे मर्यादित उत्पन्न आहे त्याची पोरगी शिकेल कशी? पत्रकाराचं जे मर्यादित उत्पन्न आहे त्याच्या आधारे तो आईवडिलांचा औषधोपचाराचा खर्च करेल कसा? आणि म्हणून मी एक वाक्य नेहमी उच्चारतो की money save is money earn. सरकारने आणि सामाजिक संघटनांनी लोकांचे पैसे वाचवले पाहिजेत, तर ते त्यांनी पैसे कमवले असेल. मनी सेव्ह, त्याच्या मुलीची फी सरकारने माफ केली, त्याचे डायरेक्ट इंजिनिअरिंगचे 40,000 आणि मेडिकलचे 84,000 वाचले. That money save is money earn. हे कमवल्यासारखं झालं. ते त्याने कमवले नसते आणि तुम्ही पण दिले नसते तर त्याची पोरगी कॉलेजला गेली नसते. गेल्या वर्षी म्हणजे जूनमध्ये आम्ही इम्प्लिमेंटेशन केलं मुलींचं सगळं प्रोफेशनल, म्हणजे अगदी MBBSपर्यंत, MDपर्यंत आणि ज्याला आपण म्हणू की डीम युनिव्हर्सिटीपर्यंत आपण शिक्षण मोफत केलं. याचा परिणाम यावर्षी मार्च एप्रिलला आम्ही जेव्हा अंदाज घेतो आहे त्यावेळेला 53,000 मुलींची संख्या शिक्षणामध्ये वाढली, की म्हणजे आधी का नव्हत्या, त्याच्या आईवडिलांची स्थिती नव्हती. आणि त्यामुळे नीडबेस प्रोग्राम उभे राहिले पाहिजेत. त्याच्यामध्ये पत्रकाराला तुम्ही म्हणजे ती माझी कल्पना आहे, म्हणजे वारंवार देवेंद्रजी म्हणत असतो, देवेंद्रजी आणि मी इतके मित्र आहोत की मी माझ्या डोक्यात कल्पना आली की त्याला एक SMS करतो, फोन करतो. ती माझ्या मनात कल्पना आहे की 2 प्रोफेशन समाजात अशी आहे ज्यांना 5-5 वर्ष स्टायपंड गव्हर्नमेंटने दिलं, त्यात पत्रकार आहे. पण सुरुवातीच्या काळात त्याचा तो संपादक त्याला खडकू देत नाही, सांगतो की जाहिरात आण मग तुला कमिशन देतो. बबल्याला जाहिरात येणार की माझं व्यक्तिमत्व असतं, लोकांकडे जाऊन लाख रुपयाची जाहिरात मी मिळवली असती, तू तुझ्याकडे कशाला आलो असतो. पण 5 वर्ष त्याला सपोर्ट करता येईल का?
त्याला एक सायझेबल मानधन देतं आहे. असा दुसरा वर्ग वकील आहे, बिचारा 5-5 वर्ष त्या सिनियरकडे ते ब्रीफ घेऊन फिरत असतो, पण तो काय सिनियर त्याला हे अर्धा कप चहा पण देईल. त्यामुळे मग कधीतरी एक स्थिती महाराष्ट्रात यायला लागेल की अशी काही प्रोफेशन आहे की ज्याच्यामध्ये पळून लोकांनी जाता कामा नये, तिथे सरकारने सपोर्ट केला पाहिजे. हे 5 साल हम आपको स्टायपंड देंगे, लढो. 5 वर्षानंतर सुद्धा तुला पायावर उभं राहता आला नाही तर तुझं तू उभं राहा. आणि त्यामुळे प्रतिबिंबाची कल्पनामध्ये दोन विषयांवर कॉन्सन्ट्रेशन करायला राजाभाऊंना सांगितलं. आणि भूतासारखा फॉलोअप मी माझ्या विकास देशमुखचा केला, विकास याचा केला आणि आता ते व्यवहारात आलं की ज्याच्यामध्ये वैद्यकीय सुविधा, ओमप्रकाशने म्हटलं ते बरोबर आहे की जवळजवळ 12 कोटी लोकांना आता आपण आयुष्यमानमध्ये आणलं, पण त्याचंसुद्धा मार्गदर्शन करायला लागतं ना, डॉक्युमेंटेशन करायला लागतं. आणि त्यामुळे प्रतिबिंब त्याचं मार्गदर्शन करेल, डॉक्युमेंटेशन. हा गेलो आणि आयुष्यमानमध्ये 5 लाखाची औषधं असं होत नसतं, तर डॉक्युमेंटेशन आहे. हॉस्पिटलमध्ये जाणं, हे द्या, ते द्या, ते द्या, याचं मार्गदर्शन प्रतिबिंब करेल. आणि काही आजार पण त्या आयुष्यमानच्या पुढे आहेत. ओमप्रकाशला सगळेच माहिती आहे, पण एका रिक्षावाल्याच्या कोल्हापूरच्या मुलीचा अख्खा पाठीचा कणा आर्टिफिशियल बसवला, त्याचं बिल झालं 32 लाख. ते आयुष्यमानवाले कसे देतील? मग मुख्यमंत्री सहायता कक्ष जो आहे वैद्यकीय, तो कसं कुठून देणार एका मुलीला होतं? मग 32 लाखाचं आम्ही काय केलं, तर आम्ही तर आता एक पोर्टल डेव्हलप केलं, ज्या पोर्टलवरती सगळी माहिती आम्ही ठेवतो. विश्वास आमच्याबद्दल असा निर्माण झाला की त्या पोर्टलवर बराबर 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 पैसे, काय म्हणते की आम्हाला पैसे देऊच नका, त्या मुलीचं ऑपरेशन ज्या हॉस्पिटलला आहे त्या हॉस्पिटलला डायरेक्ट पैसे द्या. करता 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 अशी स्टेज येते, सिद्धिविनायकने दिले, शिर्डीच्या मंदिराने दिले, टाटाच्या ट्रस्टने दिले, असं करता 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 32 लाखाच्या वेळेला अशी स्थिती आली की 7 लाख रुपये कमी पडले. म्हटलं मी देतो. मला 7 लाख, माझी पोरगी जर तिच्या पाठीचा कणा बदलायची वेळ आली असती तर 7 लाखासाठी तर मी घरदार विकलं असतं. आणि ते ऑपरेशन झालं. मला आजही तो प्रसंग आठवतो आणि ते माणसाने आयुष्यात कमवायचं असं मला वाटतं की ज्यावेळेला मी तिला भेटायला गेलो तर ओमप्रकाश होता पण विकास माझा होता. तर जस्ट 4-5 दिवस झाले ते ऑपरेशन होऊन, डॉक्टरांनी सांगितले होतं की बिलकुल बेडच्या खाली उतरायचं नाही. आमच्या नकळत त्या पोरीने खाली उडी मारली आणि तिने माझ्या पायाला हात लावला. मला म्हटलं 7 लाख काय त्याला 700 कोटी रुपयेसुद्धा खर्च केले तरीसुद्धा ही भावना मला मिळाली नसती. तर अशा मोठ्या खर्चांसाठी प्रतिबिंब आहे की ज्याच्यामध्ये एकही माणूस हा नाही बा आम्ही नाही करू शकत असं होणार नाही. समाजामध्ये देणाऱ्यांची संख्या इतकी वाढली आहे ज्याचा मी जाहीरपणे उल्लेख करू शकत नाही. आणि त्यामुळे एकही प्रतिबिंबामध्ये आलेल्या पत्रकाराच्या घरच्या मुलीच्या ॲडमिशनचं म्हणजे फीचं आणि वैद्यकीय विषयाचं आपल्याला नकारार्थी उत्तर मिळणार नाही. राजाभाऊंना मी सांगितलं की दर आठवड्याला मला तुम्ही रिक्वायरमेंट द्या. आहेत जयकुमार गोरेंसारखे किती मंडळी आहेत की ज्यांना मिळू शकतो. अनेक कामं केल्यानंतर लोकं म्हणतात की साहब आप मेरे लायक कुछ सेवा. त्याला म्हणतं की आहे वेळ पडली की सांगतो, you are my ATM, आणि लागेल तेव्हा मी काढतो. असं वेळ पडली की मी लगेच माझ्या विकासला म्हणतो की ट्रस्टसुद्धा आमची आता 30 झाले, 30 ट्रस्ट झाले. मी म्हटलं अरे, एक सॉफ्टवेअर डेव्हलप केले की ते दाखवतं की कुठल्या ट्रस्टला बॅलन्स किती आहे. मी म्हटलं असं करणं ते आपल्या कोल्हापूरच्या संविधान ट्रस्टमध्ये पैसे जास्त पडून आहे, तिथून चेक देऊन टाकू. आणि ही दिस माय प्रॉमिस की प्रतिबिंबाच्या माध्यमातून एकाही मुलीला शिक्षणासाठी पैसे मिळेल, विदेशात जाण्यासहित सगळं आपण करू. आपण ह्यासाठी आवश्यक तो उपयोग करू असं आपल्याला आश्वस्त करतो. आणि